खानीवाडे टोल आपण क्रॉस केला आहे आणि आपण आता अहमदाबाद हायवे सोडला. हा चालला सरळ अहमदाबादला, गुजरात. समोरून ट्रक आला तर बघा पूर्ण रस्ता झाकून टाकतोय. चला या लवकर. व्ह्यू बघूया, व्ह्यू. लागली गाडी खाली आणि फायनली आम्ही पोचलोय. बोल काय कसं वाटतं आजचे दिवस? आज खूप भारी वाटतंय की जाधव साहेबांनी आम्हाला एक ट्रीट दिली.
आजच्या दिवसामध्ये आम्ही अचानक भयानक केलेल्या अशा प्लॅनिंगमध्ये आम्ही योगेश शेठच्या मित्राने त्याला जे लोकेशन सांगितलं त्या लोकेशनवरती आम्ही आलो. तर जवळजवळ 1.5 वर्षानंतर आम्ही तिघेजण सोबत, पहिले आम्ही ही आमची गिक्सर आहे, या गिक्सरवरती आम्ही ट्रिपल सीट फिरायचो.
जवळजवळ 1.5 वर्षानंतर निघाले.
त्याच्यानंतर आम्ही ऑक्टोबरमध्ये आमचं ह्या फॅमिली मेंबरचं आगमन झालं आणि आम्ही तिघेजण दोन बाईकवरती 1.5 वर्षानंतर एकत्र राईडला आलो, व्लॉग शूट करतोय, व्हिडिओ शूट करतोय आणि खूप मजा आली. आपण परत नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. Thank you so much.
Hi guys, good morning. Actually वाजले आहेत 11 वाजून 40 मिनटं झालेत. मी घरातून निघालो आहे, चाललो आहे छोट्याशा राईडला. तर मी, माझा भाऊ आणि माझा मित्र स्वप्नील जाधव असे आम्ही तिघे निघालो आहे. तर ते दोघे गेलेत पुढे. घरातून निघून 2-3 मिनटं झाले असतील, कारण डेली डेली तिथूनच स्टार्ट करणं बरोबर नाही. त्याच्यामुळे थोडा मेन रोडला आलो आणि motovlogg चालू केलं आहे. आणि आता चाललो आहे आपण एका ठिकाणी फिरायला, ते मी तुम्हाला तिथे गेल्यावर सांगेन. अरे बापरे, हा ट्रक किती धूर सोडतोय. आता हे दोघे कुठे थांबलेत काय माहिती. मला असं वाटलं की ते लोक इकडे थांबले असणार पेट्रोल पंपावर, पण ॲक्च्युली ते लोक पोचले हायवेला आणि मी इकडेच आहे अजून. आणि हा चाललाय ना स्कूटीवाला, हा वाला, एवढे मोठे मोठे मिरर आहेत पण एक पण मिरर सेट नाही. आणि बघता बघता माझ्या पाय फुटरेसला असा टच झाला त्याचा पाय, एवढा जवळून चिपकून चालवतोय गाडी. सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवावं लागतं बाबा ड्रायव्हिंग बाईक चालवत असताना. आणि हॉर्न तर पाहिजेच अशा ठिकाणी, कारण लोकांना पाठी गाडी येते की नाही येते ते कळत नाही, फक्त बस चालायचं आपल्यासमोर. चला भेटू आपण डायरेक्ट हायवेला गेल्यावर.
20 minutes later.
आणि आता जस्ट पेट्रोल टाकला आपण आणि निघालो हायवे साईडला.
अजून आपली हेल्मेटचं वायझर बंद करूया आणि निघूया. आणि आता माहिती नाही व्ह्यू कसा येतोय, कारण माझा व्ह्यू आहे ना खूप छोटा यायचा, असं फक्त हे इथूनच यायचं, इथून आणि वरचं पुढचं यायचं. पण आता मला ॲक्च्युली एक सेटिंग केलं आहे गोप्रोमध्ये, तर बघूया आता व्ह्यू कसा येतोय आपला गोप्रोचा. आणि काय खूप दिवसांनी असा हायवेला आलोय, तसं खूप भारी वाटतंय, छान वाटतंय. फक्त एवढं जर रस्त्याला धूळ खूप आहे रस्त्याला. आणि आमचे शेठ आणि स्वप्नील जाधव, खूप भारी वाटतंय की बाबा हायवेला आलोय, ते पण ह्या साईडला, कधी ह्या साईडला आम्ही आलो नाही आणि आज आलो आम्ही. मजा नाही येते हायवेला, जबरदस्त. क्लायमेट पण खूप भारी झालंय. आणि आज आम्ही चाललोय जस्ट एक छोटीशी राईड करायला, जास्त काहीतरी 35 की 40 किलोमीटर आहे, तेवढंच आम्हाला जायचं आहे. आणि आमचे जाधव साहेब आणि आमचे शेठ म्हणजे माझा भाऊ, दोघं पण चालले आहेत एकदम तुफान. तर यार आज तारीख आहे काहीतरी 16 जून आणि पावसाचा अजूनपर्यंत नामो निशाण कुठं नाही. बस पाऊस पडला, 4 दिवस पडला, तो पण असा संध्याकाळ रात्रीचा रात्रीचा पडला, दिवसाचा काय पडला नाही. आणि ॲक्च्युली आजच्या टायमाला रायडिंगला पावसाची गरज आहे, पाऊस असता तर अजून मजा आली असती. खानीवाडे टोल आपण क्रॉस केलाय, चाललो आपण आपल्या पुढच्या दिशेने. आता इथपर्यंत नवीन रस्ता होता, आता इकडे पुन्हा जुना रस्ता चालू झाला, जो पुन्हा जुना अहमदाबाद हायवे होता तो चालू झाला. आणि काय व्ह्यू वाटतोय, एक नंबर. गणपती बाप्पा चालले आहेत, पाऊस एक मजा आहे, वेगळीच आहे राईड करण्याची. तेव्हा ऊन, वारा, पाऊस ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही की बाबा ऊन लागतंय, पाऊस पडतोय तर कसं बाहेर पडणार. सगळं सोडायचं भाई, फक्त पेट्रोल टाकायचा 300-400 रुपयाचा, जस्ट छोटीशी राईड करून यायचं. पुढे बघा डांबरीकरण रस्ता असल्यामुळे असं वेव वाटतात, वेव असे उन्हामुळे कसं झळझळ झळझळ मारते आणि त्याच्या डांबरीकरणाचे वेव वेव दिसतात असे खालीवर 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 असे. आणि यार मी प्रत्येक टायमाला आलो ना ह्या रस्त्याला, तर मी प्रत्येक टायमाला आलो तर फोर व्हीलर घेऊन आलोय, इनोवा यार 220 220 आहे. नॉर्मल थ्रॉटलमध्ये सुद्धा मी पण नॉर्मलमध्ये चाललाय, तो पण नॉर्मलमध्ये चाललाय, पण त्याचा थ्रॉटल बघा आणि माझं बघा, शेवटीला फरक आहे ना भाई. लेजेंडरी बाईक लेजेंडरी आहे. आणि मी बाईक चालवतो ना तेव्हा मला असं वाटतं की यार अशी पॉवर पाहिजे बाईकमध्ये. त्या गाडीमध्ये पॉवर आहे ना ती नेक्स्ट लेवल आहे. कंपनीने तिला 5 गिअर दिलेत, पण 5 गिअरमध्ये सुद्धा ती अशी आहे ना की भल्या भल्या गाड्यांना ती मागे टाकेल. कंपनीने जर चुकून मुकून तिच्यामध्ये 6वा गिअर दिला तर कोणतीच गाडी तिच्यासमोर कम्पेअर करू शकत नाही भाई. आणि आपण आता अहमदाबाद हायवे सोडला, हा चालला सरळ अहमदाबादला, गुजरात, सुरत. राईडला चाललोय. खूप लोक आहेत तिकडे, स्पेशल वाटतं बघायसाठी आले सगळेजण. असं वाटतं आमच्या गावी आलो, इकडे शेती इकडे शेती आणि मधून रस्ता, छोटासा एक ब्रिज, म्हणजे पूर्णपणे असं आपण असं वाटतं गावामध्ये घुसलोय. आणि समोरून ट्रक आला तर बघा पूर्ण रस्ता झाकून टाकतोय. <laughs> कसं काय दोन गाड्या फास होणार असे, असं टर्निंगमध्ये आला तर करणार काय? काय व्ह्यू आहे भाई, असं वाटत नाही की बाबा आपण मुंबई साईडला आहोत, एकदम असं विलेज टाईप आहे, एकदम गाव टाईप, एक नंबर वाटतंय. इकडे आल्यावर असं वाटतं माझ्या गावी आल्यासारखं, गावी जसं बोलतो ना आपण गावी फिरायला चाललोय तसं वाटतं इकडे. वाटतंय आपण आलोय लेकला, आपल्या जिथे आपल्याला स्पॉटला यायचं आहे तिकडे. मस्त वाटतंय गाव साईड आल्यासारखं. झालं हाच काय. आणि आता आपण चाललोय आपल्या जिथे आपल्याला पोचायचं होतं तिकडे. आणि मी माझे ग्लव्स ठेवले समोर इकडे, कारण बोललो बस झालं, <laughs> आता तू गरम झालं पूर्ण. बापरे बापरे, खडी आहे पूर्ण. अरे बाप रे बाप, आतमध्ये जाऊन देणार की नाही ते माहीत नाही, फक्त आम्ही चाललोय. होय होय, बंद आहे ना इथे, एवढंच आहे ना? हा मला बोलतो आतमध्ये चल आतमध्ये चल, एवढंच आहे मग
वन इकडे
बंद आहे. आणि एवढं खाली उतरलो पण काय फायदा झाला नाही भाई, कारण इकडून फक्त ह्यांची जमीन आहे त्यांच्या लोकांच्या, त्याने फक्त आपल्या शेतामध्ये येण्यासाठी हा रस्ता केला आहे, बाकी काय नाही इकडे असं. आणि इकडे शेठ थांबलेत म्हणजे व्हिडिओ शूट करायला थांबलेत असं वाटतोय. <laughs> का थांबलं, काय आलं? व्हिडिओ काढा थांबलात, थांबा थांबा.
इकडे काय माझं जस्ट आलोय, रानामध्ये बसलोय. इकडे आमचे जाधव साहेब आणि इकडे आमचे साहेब, ते चाललेत मोबाईलचा सेटअप बघायला, कसं चाललाय मोबाईलने.
<coughs> नमस्कार.
तर आमचे रायडर आहेत ते.
A few moments later.
चला या लवकर. आणि फायनली आपण पोहोचलो आता इकडे. बघूया वरती जायचं, व्ह्यू बघूया, व्ह्यू. लागली गाडी खाली, खतरनाक व्ह्यू आहे. तर वरती बाईक लावलं इकडे आणि आम्ही चाललोय खाली.
चल तुला फोन करतो.
बापरे. आणि फायनली आम्ही पोचलोय वांद्रे लेक. हे पालघर जिल्ह्यामध्ये आहे आणि विरारच्या पुढे, विरारपासून ते काहीतरी 22 किलोमीटर असेल, 20-22 किलोमीटर असेल. तिथून एक फाटा फुटतो आणि त्या फाट्यापासून आतमध्ये यायचं राईट घेऊन ब्रिज खालून, आणि पुढे काहीतरी 7-8 किलोमीटर आल्यावरच तुम्हाला लगेच कळून जाईल की एक धरण आहे आणि त्या धरणाजवळ आपण पोहोचलो. आणि धरणाचा असा पूर्ण राऊंड असा रस्ता आहे आणि तिकडून येऊन असा मग हा रस्ता हा इकडे मागे आहे, इथून मागून पूर्ण असा रस्ता फिरतो अगदी तिकडे जातो.
हा ते फोन आले मला सांगाय नाही पुढं.
बघू शकता काय भारी वाटतंय. ॲक्च्युली हे आपण पावसाळ्यामध्ये अनुभवायला पाहिजे ह्या गोष्टी. पावसाळ्यामध्ये जो व्ह्यू असेल हा एक नंबर असेल. पाणी बघा, पाणी पूर्णपणे हिरवं हिरवं आहे, पूर्ण हिरवं, आणि याच्यामध्ये पूर्ण शेवाळी बांधले.
मग पोर्ट्रेट ना
खाली बस, मी नीट बस, मी कसं फोटो काढला नीट. इकडे फोटोशूट जोरात चालले जाधव साहेब आणि शेठ आमचे.
काढलं मग
छान एकदम. गरमी खूप झाली होती तर थोडं पाणी मारलं चेहऱ्यावर आणि थोडा टाईम इकडे थांबूया, व्हिडिओ शूट करूया मस्तपैकी, टाईम स्पेंड करूया इकडे आणि मग थोड्या टायमाने निघूया. बोल अजून.
इकडे लेक वरती आणि आमचे शेठ गोप्रोची बांधाबांध करतायत.
आणि शेठचा आमचा जो शूट होतोय मोबाईल, तो वॉटरप्रूफ मोबाईल आहे आणि तो वॉटरप्रूफ मोबाईल ह्यासाठीच घेतलेला आहे पाऊस आल्यानंतर शूट करायला,
सगळ्या गोष्टी पॅक करून ठेवल्यात. जर पाऊस थांबलाच तर आपण motovlogg setup पुन्हा कंटिन्यू करू. चला भेटूया.
नाहीतर परतीच्या प्रवासाला सुरुवात.
हां, नाहीतर आम्ही घरी गेल्यावर भेटू. चला बोल, काय कसं वाटतं आजचे दिवस?
भेटू.
आज खूप भारी वाटतंय की जाधव साहेबांनी आम्हाला एक ट्रीट दिली.
आजच्या दिवसामध्ये आम्ही अचानक भयानक केलेल्या अशा प्लॅनिंगमध्ये आम्ही योगेश शेठच्या मित्राने त्याला जे लोकेशन सांगितलं त्या लोकेशनवरती आम्ही आलो.
प्लॅनिंग
पण लोकेशन एकदम अप्रतिम, वांद्रे लेक, खूप मजा आली, खूप फोटोशूट केलं आणि इथे खूप लोक मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत, असे दिसत आहेत आपल्याला.
बाईक घेऊन येतात लोक.
आणि आज खूप आम्ही 2 ते 3 तासांमध्ये खूप एन्जॉय केला आहे, खूप फोटोशूट, खूप ब्लॉग, त्याच्यानंतर व्हिडिओ, खूप मजा. आणि आता पाऊस आला आणि आम्ही पावसाची मजा घेत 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 परत परतीचा प्रवास करत नालासोपारा ईस्टमध्ये पोहोचणार आहोत. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much.
जवळजवळ 1.5 वर्षानंतर
जवळजवळ 1.5 वर्षानंतर आम्ही तिघेजण सोबत, पहिले आम्ही ही आमची गिक्सर आहे, या गिक्सरवरती आम्ही ट्रिपल सीट फिरायचो.
निघालोय
त्याच्यानंतर आम्ही ऑक्टोबरमध्ये आमचं ह्या फॅमिली मेंबरचं आगमन झालं आणि आम्ही तिघे जण दोन बाईकवरती 1.5 वर्षानंतर एकत्र
राईडला.
राईडला आलो, व्लॉग शूट करतोय, व्हिडिओ शूट करतोय आणि खूप मजा आली.
हा चला,
आपण परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. Thank you so much.
20 minutes later.
थांबलो होतो जरा चहा नाश्ता करायला. जाधव साहेब काय बोलताय? सेठ
आम्ही नाश्ता केला, चहा प्यायलो.
काय नुसतं हात काय काहीतरी बोला. चहा प्यायला थांबलेलो. आता बघा पाऊस पडत होता म्हणून गोप्रो बंद केला होता, कारण गोप्रो पाय वॉटरप्रूफ नाही आपल्याकडे केस. चला आता निघूया.
चला आता निघूया, चहा नाश्ता झालेला आहे.
मागे गाडी नाही. चले चला. आणि आता आपण नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर थोड्या टाईमसाठी माझ्या भावाची व्हिडिओ काढायची होती, तर त्यासाठी त्याला मी मागे बसलो माझ्या गाडीच्या, जाधव साहेब चालवत होते. आणि मग आम्ही आता स्विच केलं, कारण झाले व्हिडिओ काढून झाली, तर आम्ही स्विच केला आता. तर आता चाललो आहे घरी. आणि यार ह्या साईडला खूप पाऊस होता, आम्ही जिकडे गेलो होतो तिकडे. आणि आता इकडे पाऊस नाही आहे तेवढा. तिकडे आम्ही गेलो होतो तिकडे होता पाऊस, आणि त्या पावसामुळे आम्हाला व्हिडिओ शूट करायला भेटलं नाही, ॲक्च्युली मोटो ब्लॉगिंग करायला भेटलं नाही. आणि हवा बघा किती फास्ट आहे. आता गोप्रोमध्ये त्याचा हा वाईंड येत असेल की नाही माहीत नाही हवा. आता आपण पोहोचलोय टोलला. तर ह्या टोलावर खूप पोलीस असतात, ट्रॅफिकवाले खूप असतात.
आणि टोल आपण क्रॉस करतोय. त्याचप्रमाणे हे ग्लव्स वगैरे सगळं भिजलंय, <laughs> त्याच्यामुळे हाताचं थंड पडले, हात हवा पण लागते. ट्रॅफिक लागली आहे थोड्यासाठी. तर हा ब्रिज खाली गेला की विरार, बरोबर मी बोललो ना, 3 ब्रिज सोडून चौथा ब्रिज आहे शायद, की तिसरा ब्रिज असं काहीतरी. मला खूप वर्षाने आलो मी इकडे, त्याच्यामुळे मला कन्फर्म नव्हतं. तर हा इथून गेला खाली विरार, पुढे गेलो की नालासोपारा वसई, मग ते पूर्णपणे मुंबईपर्यंत जातो. आणि वेल्हार पोलीस ठाणे, म्हणजे याचा अर्थ आपण आता जवळ आलोय नालासोपाराच्या. आता आपण घेतला आहे नालासोपाराला खाली उतरायला टर्न. बापरे, हा कुठे टाकतोय गाडी, बापरे. आणि ब्रिज खालून आपण घेणार राईट आपल्या घरी जायला. घेतला आपण आपला राईट, आलो आपण आपला नालासोपारा फाटा. आपण पोहोचलोय आपल्या ट्रॅफिकवाल्या रोडला भाई. ट्रॅफिक ट्रॅफिक बस ट्रॅफिक, पूर्ण हॉर्न द्यावा लागतो भाई. आणि आता आपण पोहोचलो संतोष भवन असं वाटतंय मला. इकडेच्या ॲक्च्युली इकडच्या या साईडच्या एरियांची नावं मला माहीत नाही भाई. नालासोपारा स्टेशन, गोराई, संतोष भवन पुढे आहे, संतोष भवन पुढे आहे. हां, आता पोहोचलो आपण संतोष भवनमध्ये प्रॉपर.
आणि हा इथे कधी पण बघावा तर रस्ता असाच असतो, माहीत नाही काय आहे ते सीन हा. आणि आपण पोहोचलो आपला इंडियन ऑइल जवळ. हे बघा किती आरामात क्रॉस करतायत. आणि मी एकदा ना पेट्रोल भरण्यासाठी आलो होतो इकडे, तर एक स्कूटीवाला इकडून पूर्ण स्पीडमध्ये आला. आता हा रस्ता कसा आहे, पॅचेसचा आहेत, हे पॅचेस आहेत ना, हे सिमेंटचे पॅचेस त्याचे आहेत, त्याच्यामुळे असे खालीवर खालीवर आहेतच. तर तो पूर्ण स्पीडमध्ये आला आणि इथे त्याची बाईक अशी स्कूटी अशी उडाली दोन वेळा ह्या खड्ड्यामध्ये, इथे दोन वेळा त्याची उडाली. आणि मी असं समोर येत होतो इथेच, त्याची स्कूटी डायरेक्ट माझ्या पुढच्या चाकाजवळ आली एकदम. मी बोललो आता बापरे, आता आपल्याला ठोकली आणि आता आपण पण पडणार. पण मी लगेच थोडी चपलाई केली आणि माझी बाईक मी लगेच रिक्षाच्या मागे घेतली, त्याच्यामुळे मी वाचलो, नाहीतर मला त्याने ठोकली असेल त्या दिवशी. आणि आपल्याला इथून घ्यायचं आहे लेफ्ट, तर आपण घेऊया लेफ्ट. आणि इथे एक मिनटं थांबूया, कारण जाधव साहेब येत आहेत, त्या लोकांसाठी आपण थांबलो होतो, पण ते गेले पुढे, मी राहिलो मागे आता. तर आता निघूया आपण सुद्धा घरी जायला. स्टँड काढलाय ना बस. आणि आपण आलो आपल्या एरियामध्ये, आंबेवाडी. रिक्षावाले कधी युटर्न घेतील काय सांगू शकत नाही. पूर्ण पॅन्ट वगैरे भिजून गेले, बापरे, बघितलंच नाही. ह्याला कुठे जायचं भाई, साईड दे ना मूर्ख माणूस. आणि आपण पोचलो आपल्या एरियामध्ये, बिल्डिंगमध्ये. आणि मुलं खेळतायत.
कुठे कुठे लावली गाडी? इकडे लावतो ना.
नाही इथे समोर.
हय हय.